मंद्रुपच्या शेतकऱ्याने टँकरने पाणी देऊन जगवली लिंबाची बाग. यंदा दुष्काळाची तीव्रता मोठ्या प्रमाणावर बसत आहे. अनेकांच्या विहिरी आटल्या असून दोनशे ते चारशे फुटाच्या बोर देखील बंद पडलेल्या आहेत. मंद्रुप येथील मलकारसिद्ध जोडमोटे या तरुण शेतकऱ्याने आपली पंधरा एकर लिंबूची बाग पाण्याअभावी वाळून जात असल्याचे लक्षात आल्याने त्यांनी ती बाग जळून जाऊ नये म्हणून चक्क टँकरने पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली. सोलापूर जिल्ह्यासह ग्रामीण भागात सध्या दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून दक्षिण सोलापूर तालुक्यातही दुष्काळाची दाहकता अधिक आहे. मंद्रुपसह परिसरातील अनेक विहिरी, बोरवेल पूर्णपणे कोरडे पडल्याने दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. माणसांसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकावर नांगर फिरवून टाकलेले आहेत.
मुक्काम शिंगडगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आणि हे लिंबूचं बाग केला आम्ही अडीच एकर, त्याच्यात दोनशे साठ असं रोपं बसले. आता सध्या पाणी नाही विहिरीला, वाळून चालल्याचं, त्यासाठी थोड्या पाण्यामध्ये ड्रीप करून आम्ही त्याला सांभाळून हे केलं, जगवलं त्यांना. आता पाऊस नाही, पाणी नाही, आणि ते आता ऊस पण सगळं वाळून गेलं, ऊसाला पाणी नाही.
साधारण तुमचं यावर्षी किती लाखाचं नुकसान होणार आहे ऊस आणि लिंबूमध्ये?
सात आठ लाख नुकसान झालं.
नुकसान झालं. काय करावं?
संपूर्ण म्हणजे पाण्याची पातळी खालवली आहे, बोरवेल्स असतील किंवा विहीर असेल.
विहिरी विहिरीतच विहिरी सगळं पाणीच आटून गेलं, कायच नाही.
आता तुम्ही या लिंबूच्या बागेसाठी कुठल्या सानिध्यातून तुम्ही पाणी वापरता? म्हणजे
विहिरी विहिरीचं पाणी आणून वापरलं आम्ही, तर पाणी बी कमी झालं, तर त्यासाठी ड्रीप करून सगळं थोडं थोडं पाणी हे करून जगवलं आपण. वाळून चालले सगळं झाडं, ड्रीप करून खोदून सगळं हे केलं.
कारण शासनाने याकडे प्रदीर्घ असं जे दुष्काळ पडला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
हां, लक्ष द्यायला पाहिजे आम्हाला. शेतकऱ्याचं आम्ही शेतीवरच अवलंबून आहे. आपल्याला काय नाही, नोकरी नाही, काय, शेतावरच आहे. त्याशिवाय काय पर्यायच नाही.
माझे नाव मलकारसिद्ध सदाशिव जोमटे, राहणार मंद्रुप, मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर. तीन चार वर्ष झालं पाणी एक थेंब पण नाही. उन्हाळा आलं ना, जानेवारीमध्ये पाणी विहिरीचं बंद, बोरचं बंद, सगळं बंद आणि टँकरनं पाणी पुरवठा करतो. इथनं नाही म्हणलं तर पाच सात किलोमीटर पाणी आणावं लागतं आहे. एक टँकरला नाही म्हणलं तर तीन दोन अडीच हजार खर्च येत आहे. त्याच्यामुळं शेतकरी खालीच चाललं आहे, वर काय येईना. त्याच्यामुळे शासन काही याचं उपयोग पण होईना, काय नाही. जनावर पाणी तर प्यायला आता सध्या एक थेंब पण नाही.
आता सध्या चाऱ्याची काय परिस्थिती आहे, विहिरींची काय परिस्थिती आहे, काय सांगा?
चारच तर काहीच नाही, तेवढं कडबा आहे, थोडं आलं आहे तेवढंच. आणि पाण्याच तर विचार नका, इकडनं तिकडनं पाणी आणावं लागतं आहे. नाही म्हणलं तर सात आठ दहा किलोमीटरवरनं पाणी आणून जनावरांना निंबून जगावं लागतं आहे. डायरेक्ट विहिरीत टाकायला पण येत नाही पाणी, डायरेक्ट झाडांनाच पुरवठा होत आहे.